नमस्कार मित्रांनो, का आपला कांदा खुरपायला चालू आहे इथं. हो काही बा आपल्या आंब्याचं झाड आहे. हो काय आमच्या घरचे सगळे माणसं कसे बसल्यात बघा. खोक्याच्या पालावाने आमचं घर आहे बघा. का इकडं तुम्हाला खोक्या माहीत असेल की आष्टीचा, त्याच्या असलाच बारदाना आहे सगळा. बघा कसा दणका चाललाय, जेवण वगैरे चाललेत बघा. बघा इथलाच आंबा तोडायचा, भाकरीवर खायचा. बघा ते किटू दादा, किटू दादा नमस्कार कर, नमस्कार कर. हा, नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा आमच्या हर्षीचा बघा दा- दणका चालला इकडं. चिप्स पा हे केल्यात तळल्यात. बघा तिथं तिकडं काय सूर्या दादा, अय सूर्या सूर्या अय सूर्या, विठ्ठल विठ्ठल करून दाखव आपल्या दस्तांना. विठ्ठला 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 विठ्ठल माझा माझा म्हण रे बाळा. मग विठ्ठल माझा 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 माझा. डुलकी आणतो वय, डुलकी तुझा बाप म्हणला होता का? बघा आमची नमाबाई कशी पाटीत खाती. हो का नमा कशी पाटीत खाती. हो का
दिदू दिदू झोप उठला नाही, ह्याच्यातलं चारायचं त्याला.
काय किती दादा काय चाललंय तुझा? पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे तुझा? पप्पा कुठे आहे तुझा? घरात आहे तुय का बांधून टाकलाय काय? कुठे गेला? टेम्पोत गेला वय. कशाला गेला? गावात गेला. टेम्पोत भरून लावला का बाबा? आणि आजोबा कुठे आहेत? तिकडे कुठं कोट्यावर? मला दिसत ना की.
कित्या कित्या
हा तिकडं बघू वय. तिकडं काय आहे रे?
तिजंच खरं आहे म्हणून.